सांगली येथील समाजसेविका जयश्रीताई पाटील यांची महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना या निवडीचं पत्र सांगली जिल्हा शहराध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, कार्याध्यक्ष जमीर बागवान, सांगली जिल्हा नियोजन समितीचे वीरेंद्र थोरात, महिला सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे यांच्या हस्ते देण्यात आलं. समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच जयश्रीताई पाटील युवा मंच महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करून अनेक नागरिकांना तसेच महिलांना बळ दिलं आहे. कोरोना महापूर काळात नागरिकांच्या मदतीला जाऊन सामाजिक बांधिलकी जपली. तसेच महिलांवरील होणारे अत्याचारविरोधात जनजागृती करणे, बेरोजगार युवक युवतींना छोटे मोठे उद्योगधंदे काढण्यासाठी मार्गदर्शन मेळावा घेऊन त्यांना सक्षम करण्याचं काम जयश्री पाटील यांनी अखंडितपणे सुरू ठेवलं. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस पदाची संधी देण्यात आली आहे. या कार्यक्रमात उपस्थित सर्व पदाधिकारी, सांगली मिरज कुपवाड फ्रंटल सेलचे सर्व मुख्य पदाधिकारी, अल्पसंख्याक अध्यक्ष, युवक महिला पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीमुळे त्यांचे सांगली व इतर भागातून अभिनंदन केले जात आहे. मराठी एस एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.